कागल तालुक्यात नातवानं आजीची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोन मित्रांच्या मदतीनं आजीचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना कागल तालुक्यातील सेनापती कापशी गावात घडली आहे. कर्ज भागवण्यासाठी आजीकडे वारंवार पैशाची मागणी करून देखील आजी पैसे देत नसल्याच्या रागातून नातवानं हे कृत्य केलंय. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तपासाची चक्र वेगानं फिरवत अवघ्या 24 तासात या गुन्ह्याचा छडा लावत नातवाला आणि दोन मित्रांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कागल तालुक्यात असलेल्या सेनापती कापशी येथे मृत आजी सगुणा तुकाराम जाधव वय वर्ष 80 राहत होत्या. आजीच्या मुलगीचा मुलगा संशयित आरोपी गणेश राजाराम चौगुले वय 22 राहणार विक्रमनगर इचलकरंजी यांना काढलेलं कर्ज फेडण्यासाठी इचलकरंजीतील विक्रमनगर येथील राहतं घर विकलं होतं. तरीसुद्धा त्याच्यावर कर्ज होतंच. सगुणा आजीच्या नावे बँकेत 2 लाख रुपये शिल्लक होते म्हणून त्यानं आजीकडे 1 लाख रुपयांची मागणी केली होती, पण आजीनं नकार दिला. दरम्यान मंगळवार दिनांक 11 रोजी नातू गणेश चौगुलेनं मित्राच्या मदतीनं कशाच्या तरी साह्यानं आजीचा गळा आवळून तिचं डोकं आपटून तिला ठार केलं. नंतर तिच्या हातातील सोन्याच्या 2 पाटल्या आणि कानातील सोन्याची कर्णफुलं काढून नेली. दरम्यान हत्या झाल्याचं समजताच आजीच्या मुलाच्या नातवानं पोलिसात फिर्याद दाखल केली. जसं संशयित आजीकडे येत होता हे आजीच्या दुसऱ्या गल्लीत राहणाऱ्या मुलाच्या नातवाला माहिती होतं. घटनेच्या दिवशी आजीच्या मुलाच्या नातवानं संशयित आरोपी गणेश चौगुले आणि त्याच्या साथीदाराला पाहिलं असल्याचं सांगितलं. त्यावरून पोलिसांनी तात्काळ या घटनेचा तपास सुरू केला. संशयितांचा शोध घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार विजय इंगळे, रोहित मर्दाने आणि प्रदीप पाटील यांना गुन्ह्यातील आरोपी गणेश चौगुले हा बालाजी चौक विक्रमनगर इचलकरंजी इथं राहत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगानं पथकातील बालाजी चौक विक्रमनगर येथे सापळा लावून नातू संशयित आरोपी गणेश राजाराम चौगुले आणि त्याचा मित्र नरेश उर्फ नरेंद्र दगडू करपे वय वर्ष 25 याच्यासह एका अल्पवयीनला इचलकरंजी शहरातून ताब्यात घेतलंय. तसेच पोलिसांनी संशयित आरोपींकडून सोन्याच्या पाटल्या, कर्णफुलं आणि मोटरसायकल असं 4 लाख किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून पुढील तपासासाठी मुरगुड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. दरम्यान सर्व संशयितांना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.